नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरची मालिका तेजोनिधी सुभाषचंद्र या मालिकेचा पाचवा भाग सादर करत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की अनेक हाल अपेष्टा सोसून सुभाषबाबूंचं पाऊल काबूलमध्ये पडलेलं आहे. त्यानंतर इकडे कलकत्त्यात काय स्थिती आहे पाहूया. सुभाषबाबूंच्या गुप्त प्रयाणापूर्वी जसं वातावरण निर्माण केलं होतं पूर्ण एकांतवासाचं, ते तसंच चालू ठेवण्यात बाबूजींच्या कुटुंबियांनी पूर्ण यश मिळवलंय. कुटुंबाची पूर्ण साथ बाबूजींना आणि कुटुंबातल्या सर्वांना एकमेकांना मिळाली आहे. ज्यांना हे गुप्त प्रयाण माहीत आहे ते सुभाषबाबूंचे पुतणे पुतण्या ही तरुण मंडळी फार वयाची नाहीत, पण त्यांनी जी प्रगल्भ समज दाखवली आहे तिला तोड नाही. सुभाषबाबूंचे मोठे बंधू आणि वहिनी या मुलांच्या पाठीशी राहिलेत. सगळा मानसिक ताण आणि पुढे इंग्रज सरकारकडून होणारा छळ या कुटुंबानं सुभाषबाबूंसाठी आणि या देशासाठी अगदी सहजतेनं हसत हसत पचवलाय. सुभाषबाबूंना पुरी साथ केली आहे. प्रणाम त्या बोस कुटुंबाला, त्यांच्या एकोप्याला, त्यांच्या कुटुंबनिष्ठेला, त्यागाला, देशनिष्ठेला, संयमाला प्रणाम. रोज नोकर ताट खोलीमध्ये ठेवतोय आणि रिकामं ताट घेऊन जातोय. हे सगळं कसं जमवलं असेल? विचार केला तर केवढं नियोजन आणि कृती, केवढं हे कौशल्य, केवढा हा थरार. 27 तारीख जवळ येतेय तसतसं एका बाजूनं कुटुंबावरचं दडपण कमी होतंय, कारण सुभाषबाबू ध्येयाच्या अधिकाधिक जवळ आणि धोक्यापासून अधिकाधिक लांब जाण्यात यशस्वी होतायत हे उलटणारा प्रत्येक दिवस सुचवतोय. पण त्याचवेळी कुटुंबापुढे उभ्या राहणाऱ्या 27 तारखेच्या समरप्रसंगाचं दडपण वाढतंय. सरकार पिसाळेल आणि काय पवित्रा घेईल, त्यात सर्वांची काय फरफट होईल, तिकडे सुभाषबाबू पकडले तर जाणार नाहीत ना? जीवनात मानसिक ताण सोसणं हे अत्यंत कठीण आणि माणसाची अनेक बाजूंनी हानी करणारं असतं. हा ताण काही सुचू देत नसतो, अन्न अंगी लागू देत नसतो. हा असा ताण तुम्हा आम्हासाठी, या देशासाठी क्रांतिकारकांच्या, अनेक देशभक्तांच्या कुटुंबियांनी आयुष्यभर सोसलाय. आपण त्यांचं काहीच देणं लागत नाही का? त्यांचं हे सोसणं आपण निदान माहीत तरी करून घ्यायला हवं. तारीख 27. सकाळी नोकर चहा ठेवायला सुभाषबाबूंच्या खोलीशी गेला. पाहतो तर काय, त्यानं आदल्या दिवशी ठेवलेलं ताट जसं तसं. त्याला बाबूजींनी हातही लावलेला नाहीये. त्यानं थोडा कानोसा घेतला आणि एका विचित्र शंकेनं घाबरून तो ओरडत आला. हेच घडण्याची वाट पाहत असलेली पुतणे मंडळी धावली. खोलीत पाहिलं, काका नाहीत म्हणून घरभर शोध केला. प्रत्येक खोली तपासतायत, पण काका गायब.
जो तो दुःख, काळजी आणि प्रचंड आश्चर्य व्यक्त करतोय. माजींसाठी मात्र हे सगळं अघटित आहे. त्यांनी आकांत मांडलाय. मुलासाठी काळीज तुटतंय. हां हां म्हणता कलकत्ताभर बातमी पसरलीये, सुभाषबाबू घरातून नाहीसे झालेत. सगळ्या शहरानं हातातलं काम टाकून घराकडे धाव घेतलीये. डेप्युटी पोलीस कमिशनर जर्विन धावत पळत आलाय. बरोबर मोठा ताफा. खास पोलिसी तपास घरभर होतोय. आणि जर्विन साहेब संतापानं तांबडा दिसू लागलाय, दरडावू लागलाय. सुभाषबाबूंच्या आईंना प्रश्न विचारून गांगरून टाकायचं ठरवून वेळ न देता भराभरा प्रश्न विचारतोय. पण त्या का साध्या व्यक्ती होत्या? प्रत्यक्ष सूर्याचं तेज जिनं गर्भात वाढवलं, जिनं तेजाला जन्म दिला, जिनं तेजाचं लालन पालन केलं, त्या प्रभावती देवी या साक्षात वीरमाता आहेत. सुभाषबाबूंचीच आई आहेत. त्या म्हणाल्या, खरं तर मीच तुमच्याकडे येणार होते माझ्या मुलाचा शोध लावा असं सांगायला. या उत्तरानं पोलिसांची तोंडच बंद झाली. गांगरून टाकून काहीतरी हाती लागेल हा अंदाज सुभाषबाबूंच्या आईंनी पार धुळीला मिळवून दिला. कुटुंबातल्या प्रत्येकाचे जाबजबाब झालेत. प्रत्येकानं न गोंधळता उत्तरं दिली आहेत. आम्हाला काहीच माहीत नाही हे उत्तर कायम राहिलंय. अत्यंत अवघड आहे हा प्रसंग. कौटुंबिक एकोपा, निष्ठा, प्रेम, देशभक्ती आणि उत्तम प्रगल्भता यांचं दर्शन घडवत बोस कुटुंबानं हा प्रसंग यशस्वीरित्या पार पाडलाय. देश अवाक झालाय. काय, बाबूजींनी सरकारला तुरी दिली? सुभाषबाबूंचं साहसी व्यक्तिमत्व देशाला पुरतं परिचित आहे. पण हे साहस काही वेगळंच आहे. यातला थरार काही विलक्षणच आहे. यातलं झोकून देणं काही वेगळंच रोमहर्षक आहे. धन्य बाबूजी, धन्य. साऱ्या देशाच्या अंगावर रोमांच उभे राहतायत आणि त्याबरोबरच काळजी दाटून येतीये. ज्याच्या त्याच्या हृदयापासूनची एकच हाक उमटते आहे, बाबूजी जिथे असतील तिथे सुखरूप असोत परमेश्वरा. सरकार पिसाळलंय. पहारा अतिशय कडक केला गेलाय. काय उलटी करणी पहा. सुभाषबाबू निघून गेलेत आणि पहारा घरच्यांच्यावर, येणाऱ्या जाणाऱ्यांच्यावर. विमानतळं, बंदरं, लोहमार्ग चाळणीतून चाळून काढतायत. देशाच्या सीमा तात्काळ बंद केल्या गेल्या आहेत. जाऊन कुठे जाणारे तो बोस? पोलीस खातं पिसाळलंय. कुत्र्यासारखं सैरभैर शोध घेऊ लागले. वरिष्ठ कनिष्ठांना झापू लागलेत. कनिष्ठ आदळआपट करू लागलेत. याचे कंप लंडनपर्यंत पोचलेत. लंडन उलटं पालटं झालंय. एका गुलाम देशातला एकाकी माणूस स्वतःला काय समजतो? आमची फजिती करतो, आम्हाला जिंकण्याचे मनसुबे रचतो. पकडा, धरा त्याला, असेल तिथं जेरबंद करा.
जगभर ही बातमी पसरलीये. या बातमीनं असाच थरार जगभर पसरलेला आहे. सुभाषचंद्र बोस हे जगातल्या अनेक देशात नुसते परिचितच नव्हेत तर प्रियही आहेत. जगाचे डोळे दिपलेत, साम्राज्य सत्तेचे डोळे सूड भावनेने अंध झालेत आणि हिंदुस्थानचे डोळे आपल्या प्रिय पुत्राच्या पराक्रमानं, त्याच्या काळजीनं भरून वाहायला लागलेले आहेत.